सगळीकडे मस्त पाऊस पडतोय, हिरवंगार वातावरण आहे, शांत थंड असं आहे आणि यामध्ये आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी कांदा भजी. सगळे झाडे पावसामुळे मस्त अशी हिरवीगार झालेली आहे. बाहेर पाऊस पडत असताना घरामध्ये एकदम गरमागरम अशी जर कांदा भजी आपण केली तर तिची चव अप्रतिम लागते. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तळलेली हिरवी मिरची ही कोणाकोणाला आवडते त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात. कांदा भजी करण्यासाठी सगळ्यात अगोदर मोठ्या मोठ्या आकाराचे इथे मी 2 कांदे घेतलेले आहे. हे कांदे उभ्या आकारामध्ये आपल्याला कापून घ्यायचे आहेत. इथे दाखवल्याप्रमाणे अगदी पातळ असे कांदे कापायचे आहे, म्हणजेच त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या मस्त अशा तळून कुरकुरीत होतील. जाड जर कांदा ठेवला तर मग त्या एकदम कुरकुरीत अशी भजी होत नाहीत. आता हे जे कांदे आहेत ते एका पातेल्यामध्ये घ्यायचे किंवा मग तुम्ही जे टोप वापरणार आहोत त्यामध्ये घेऊन त्याला व्यवस्थित असं कुस्करून घ्यायचं, जेणेकरून त्याची प्रत्येक पाकळी ही वेगळी वेगळी होईल. आता आपण जे कांदे आहेत त्यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत. त्यानंतर जिरं आणि लसूण 1 चमचा ठेचून यामध्ये घालायचा आहे. यामध्ये अर्धा चमचा ओवा, लाल तिखट 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर आपण खाण्याचा सोडा, हिरवी कोथिंबीर व हिरवी मिरची ही अगदी बारीक कट करून यामध्ये घालून व्यवस्थित कुस्करून घ्यायची आहे. आता यानंतर पूर्ण कांद्याला जितके पीठ लागेल तितके व्यवस्थित आपण लावून घ्यायचं आहे. हे अगोदर बिना पाण्याचं व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर गरजेनुसार अगदी थोडंसं पाणी घालून याला हाताच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला अगदी थोडंसं कमी असं बेसन पीठ वाटत असेल तर ते तुम्ही यामध्ये आणखी ॲड करू शकता. पण अगदी जास्त बेसन पीठ आपण जर घातलं तर भजी ही कुरकुरीत होणार नाही आणि आपल्याला ही कांदा भजी करायची आहे तर त्यामध्ये जास्त बेसन पीठ अजिबात जात नाही. आता इथे दाखवल्याप्रमाणे मस्त पीठ भिजवून घ्यायचं. बघा, अगदी थोडा वेळ ठेवल्यामुळे त्याला छान मळून घेतल्यामुळे त्याला छान पाणी सुटलेलं आहे. हे पीठ खूप वेळ जास्त भिजत ठेवायचं नाही. ज्यावेळी आपल्याला भजी करायची असतात त्यावेळेस हे पीठ भिजवून लगेच त्याची भजी करायची. तुम्ही जर हे पीठ जास्त वेळ ठेवलं तर ते अगदी पातळ होऊन जातं आणि भजी आपली मस्त कुरकुरीत अशी होत नाही. आता इकडे कढईमध्ये गरम गरम तेल झालं की मग आपण त्यामध्ये भजी सोडून घेणार आहोत. भजी सोडत असताना सगळ्यात अगोदर म्हणजेच इथे दाखवल्याप्रमाणे अगदी हाताने अगदी मोकळ्या पद्धतीने सोडायची, म्हणजेच ती एकमेकांना चिटकतही नाही आणि आपली जी भजी आहेत ते व्यवस्थित कुरकुरीत होतात. आता बघा, अगोदर एकदम हाय फ्लेम गॅसवर आपण ही तळून घ्यायची, नंतर मध्यम ते हाय करून आपण ही भजी तळून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी अगदी 2 मिनिटांसाठी आपल्याला गॅसची फ्लेम ही लो करायची आहे. इथे बघा, दिसतानाच आपली एकदम कुरकुरीत अशी भजी तयार झालेली दिसत आहे. आता ही जी भजी आहे ती आपण व्यवस्थित तळून बाजूला काढून घेतोय. त्यानंतर मी यामध्ये लगेचच दुसरी भजी तळण्यासाठी टाकते. तेलाला व्यवस्थित ताव आला की मगच ही दुसरासुद्धा घाणा आपण टाकायचा आहे, जेणेकरून आपली जी भजी आहे ती व्यवस्थित अशी कुरकुरीत होते.
आता ही भजी आपण व्यवस्थित काढून घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिरची. आता मिरची तळत असताना त्याचं पुढचं टोक तोडायचं किंवा मग त्याला एक चीर देऊन मिरची तळायची, जेणेकरून आपण जर तशीच मिरची तळली तर ती अंगावर उडण्याची भीती असते. त्यामुळे मिरची तळताना ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. आणि आता इथे मस्त आपले गरमागरम भजी तयार आहेत.